जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच, खास करून महिलांसाठी, सुवासिनींसाठी आजचा दिवस हा खूप आनंदाचा असतो. कारण कोणता पण सण उत्सव जर म्हणला ना तर एक वेगळाच आनंद असतो प्रत्येक सुवासिनीच्या चेहऱ्यावरती. तर तो आनंद पण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल. आणि आता मी बघा मस्त रेडी झाली आहे आणि आम्हाला जायचं आहे आता वडपूजेला. तर खरं तर आता दुपार झाली आहे आणि वटपौर्णिमाचा म्हणजे जो मुहूर्त होतो दुपारनंतर होता, पौर्णिमा दुपारनंतर लागणार होती 11:30 नंतर. त्यामुळं म्हणलं चला सकाळची कामं पण आवरली आहे आणि मग थोडंसं कांदे वगैरे भरायचे होते आमचे चाळीतले बाकी होते, तर ते पण आम्ही सगळं काम आवरून घेतलं आणि म्हणलं चला आता मस्त आवरून आणि जाऊया वटपूजेला. तर मम्मीचं चाललेलं आहे आतमध्ये आवरणं, ताट वगैरे करून. तर म्हणलं चला मस्त असं आवरलं आणि म्हणलं आता वटपूजेला जाऊया. तर वटपौर्णिमेचा सण हा म्हणजे प्रत्येक सुवासिनीसाठी तर एकदम आनंदाचा असतो आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण एक प्रार्थना म्हणून किंवा एक पूजा आणि उपवास असतो. तर म्हणजे पूजन झाल्यानंतरच फार म्हणजे जेवण वगैरे करावं लागतं, तोपर्यंत तर उपवासच असतो. तर त्याच्यात पण एक वेगळाच आनंद आहे. तर सगळ्या म्हणजे सगळ्याच महिला आता आज वटपूजेला जाणारच असेल आणि सगळ्या मस्त सेलिब्रेट करणार असेल. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण या वटपूजेला. आणि आमची वटपूजा म्हणजे जी म्हणजे थोडंसं दूर आहे, इथून गावापर्यंत आहे. तर तिथं भरपूर मोठा वड आहे, तर तिथं जाणार आहे आम्ही. तर चला लगेच जाऊया वडाच्या पूजेला. मम्मीचं आवरलं काय मी बघते आता.
तर आलेलो आहे आता गावामध्ये आणि वडाच्या झाडापाशी बघा शाळेजवळ मस्त एकदम मोठं वडाचं झाड आहे. तिथंच आम्ही दरवर्षी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी येत असतो. आणि बघा बाकी सगळ्या महिला येऊन आणि पूजा करून जात आहेत, कारण आज दिवसभराची पूजा आहे, त्यामुळं मग दिवसभर कधी पण आल्यावर चालतंय. तर मम्मी ची चालू झाली आता पूजा. मम्मीनी पाण्याचा पण फेरा मारला आणि बाकी जे आपलं साहित्य पूजेसाठी लागतं ते सगळं घेतलेलं आहे. आणि तिथं भरपूर सगळ्या महिलांनी पूजेचं जे सामान आहे समजा पूजा वगैरे करून घेतलेली आहे, त्यामुळं भरपूर ठिकाणी बघा तुम्ही सगळ्या ठिकाणी पूजा मांडलेली चारी बाजूंनी. आणि मम्मीचं चाललेलं आहे आता वडाची पूजा. आणि असं म्हणतात की वडाची पूजा केल्यानंतर पतीला म्हणजे 7 जन्म हाच पती मिळावा हीच म्हणजे देवाकडं मागणं असतं, म्हणून आपण एक वटपौर्णिमेची पूजा सेलिब्रेट करीत असतो. तर सगळ्या महिला येत आहेत आणि म्हणजे गावातला सगळ्यात मोठा वड आहे, त्यामुळं सगळेजण इथंच येतात आणि खूप दिवसांपासूनचा हा वड आहे, त्यामुळं इथंच म्हणजे देवाकडं आपण प्रार्थना करतो की सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर बघा सगळ्या बाजूनी म्हणजे इतकी मोठं वडाचं झाड आहे ना, तर तुम्ही बघू शकता झाडाला खूप मोठ्या पारंब्या पण आलेल्या आहे, म्हणल्यावर भरपूर दिवसांचा हा वड असणार आहे. आणि जवळच पलीकडून शाळा पण आहे. आणि इकडं मम्मीची चाललेली आहे आता पूजा. आणि दरवर्षी म्हणजे सगळ्या सुवासिनी इथंच येत असतात वडाच्या पूजेसाठी. जे जे साहित्य लागतं, डाळ, गूळ, ओटी भरून ते सगळं जेवढं पाहिजे तेवढं सगळं आम्ही साहित्य घेऊन आलेलो होतो. आता मम्मीची झालेली पूजा. त्यानंतर मम्मीचं चाललेलं आहे आता वडाला प्रदक्षिणा मारायचं दोऱ्याच्या साहाय्याने. आणि ही प्रथा म्हणजे खूप अगोदरपासून आहे, त्यामुळं आपण ही प्रथा म्हणजे पहिल्यापासूनच मानितो आणि एक विश्वास ठेवून सगळ्या म्हणजे जे आहे ते पार पाडीत असतो. त्यानंतर मम्मीची पूजा झाली आणि आता मी वडाची पूजा करून घेऊ राहिले. आणि बाकी आम्हाला थोडासा उशीर झालेला होता, त्यामुळं आता सध्या कोणी महिला नाही आहे तिथं, नाहीतर म्हणजे आणि मागच्या वर्षी तर इतक्या सगळ्या जणी होत्या ना, मागच्या वर्षी खूप छान सगळ्यांनी उखाणे वगैरे घेतले होते, पण आता सध्या कोणी नाही आहे, त्यामुळं मम्मी आणि आम्ही दोघीच पूजासाठी बसलेलो इथं. आणि पूजा झाली आणि त्याच्यानंतर वडाला फेरे मारायचं चाललेलं आहे बघा. आणि आपल्याकडं म्हणजे एकदम अशी मस्त प्रथा आहे, त्यामुळं आपण एकदम छान असं वटपौर्णिमेचा सण हा सेलिब्रेट करीत असतो. तर माझ्या आता फेऱ्या पण मारून झालेल्या आहे आणि आता बघा बाकीच्या पण महिला येऊ राहिल्या थोड्या थोड्या, कारण ज्यांना जसा वेळ भेटन तसे सगळेजण येत असतात आणि वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. तर चला सगळेजणी मस्त वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आलेले आहे आणि पवन आणि काका पण आले होते आमच्या.
तर आत्ताच आलो घरी आणि वडाची पूजा पण मस्त झाली. आणि आज जरा म्हणजे थोडासा आम्हाला उशीर झालेला होता, त्यामुळं जास्त काही महिला नव्हत्या, म्हणजे सगळ्यांनी वडाची पूजा वगैरे करून गेलेल्या होत्या आणि आम्हालाच थोडासा उशीर झाला, कारण मग काम चालू होतं. आणि त्याच्यानंतर शंभूला पण नेलेलं होतं बघा, शंभू आम्ही सगळे गेलो होतो आणि बाकी चिल्लर पार्टी सगळी घरीच होती आज.
सोनपापडी, पवन सगळे घरीच होते, त्यामुळं त्यांचं चाललेलं आहे खेळायचं काम. डिस्को झाडावर काय करायला पडशान ना. शंभू काय करतो? पोळी खातो. तर आज म्हणजे दिवसभर वटपौर्णिमेच्या दिवशी कधी पण वडाची पूजा केली तर चालते. तर त्यामुळं आम्ही सगळं आवरून गेलेलो होतो. काय सोन्या, आंबा कुठून आणला? तर बघा मस्त पवनी त्यांनी झाडाचा आंबा पण तोडलेला आहे. आणि शंभू धर सोन्या. आणि येता येता तसंच मंदिराकडून पण आलो, देवीचं दर्शन वगैरे घेऊन. आणि आता बाकी सगळे कामं पण आवरलं आणि म्हणलं चला छोटासा ब्लॉग बनवूया. तर आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला वटपौर्णिमेचा तो आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीने वटपौर्णिमेचा सण साजरा केला, खास करून आपल्या ताई सगळ्या कमेंट करणाऱ्या एकदम छान आपल्याला कमेंट करत असतात. तर तुम्ही पण आम्हाला नक्की सांगा की तुमच्या तिकडं म्हणजे दरवर्षी कसं मागच्या वर्षीचा ब्लॉग, मागच्या वर्षी कविता आम्ही सगळ्या जणी होतो, ह्या वर्षी नाही आहे ती, ती तिकडं आहे, तुम्हाला माहीतच आहे तिच्या माहेरी. तर ती पण गेलीच असेल, तिला पण व्हिडिओ काढायला, ती पण व्हिडिओ काढणारच होती, त्यामुळं तिचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. आणि आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.